नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi master या यूट्यूब चॅनलमध्ये. सध्या मराठा आरक्षण संदर्भात जे सर्वेक्षण आहे मराठा समाजाचं, त्यासाठी M S B C C यांच्या सर्वेचं ॲप्लिकेशनद्वारे सर्वेक्षण सुरू आहे. यासाठी या संदर्भात ते ॲप्लिकेशन कसं डाउनलोड करायचं, कसं इन्स्टॉल करायचं आणि ते इन्स्टॉल करताना कोणती काळजी घ्यायची किंवा ते ॲप्लिकेशन ज्या ॲप्लिकेशनच्या ज्या रिक्वायरमेंट आहेत सर्वसामान्य, त्या आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आहे. आजच्या व्हिडिओमध्ये साइन इन कसं करायचं हे आपण बघणार आहोत. सर्वप्रथम sign in process करताना आपण ॲप्लिकेशन ओपन करणार आहोत. ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर आपल्याला इथे सर्व परमिशन जे आहे ते अलाव करावं लागणार आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये तुमच्या डिव्हाइसचे स्थान म्हणजे लोकेशन, त्यानंतर फोन कॉल्स, मेसेजेस, त्यानंतर व्हिडिओज, या सर्व आपल्याला परमिशन ज्या आहेत त्या अलाव करावं लागणार आहे. या परमिशन अलाव केल्यानंतरच हे थर्ड पार्टी ॲप ॲप आहे, या सगळ्या परमिशन आपल्याला द्यावं लागणार आहे. त्याचप्रमाणे सेटिंगमध्ये आपल्याला अलाव दिस ॲपच्या परमिशनसुद्धा द्यावी लागणार आहे. या सर्व परमिशन पूर्ण केल्यानंतर आपल्याला इथे आपला रजिस्टर मोबाईल नंबर टाकायचा आहे. हा मोबाईल नंबर जो आहे तो कुठला असणार आहे, जो आपण तहसीलदार कार्यालयाला दिलेला आहे, तो तहसीलदार कार्यालयातून राज्य मागासवर्ग आयोगाकडे पाठवला जाईल आणि तो आपला मोबाईल नंबर इथे रजिस्टर होईल. तो मोबाईल नंबर रजिस्टर झाला असेल तरच आपल्याला ओ टी पी येणार आहे. ओ टी पी आल्यानंतरच आपली पुढील प्रोसिजर प्रोसेस जी आहे, जी प्रक्रिया आहे ती पूर्ण होणार आहे. इथे बघा मोबाईल नंबर टाकलेला आहे. मोबाईल नंबर व्यवस्थित चेक करा. चेक केल्यानंतर कंटिन्यू करा. कंटिन्यू केल्यानंतर तुमचे रजिस्ट्रेशन प्रोसेस जर पूर्ण झालेली असेल तर आपल्याला इथे एक ओ टी पी येईल, जो ओ टी पी सहा अंकी एक नंबर असणार आहे. सहा अंकी नंबर टाकल्यानंतर आपलं रजिस्ट्रेशन जे आहे ते पूर्ण होणार आहे. sign in process पूर्ण होणार आहे. इथे बघा ओ टी पी सेंड झालेला आहे. इथे ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपण इथे टाकणार आहोत. ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला सिम्पली साइन इन या बटनावर खाली क्लिक करायचं आहे. ओ टी पी मिळालेला आहे. आता आपण इथे ओ टी पी फीड करूया. हे ओ टी पी एक सहा अंकी नंबर असणार आहे. साइन इन केल्यानंतर आपल्याला इथे बघा डिस्ट्रिक्ट आणि तालुका, आता इथे बघा जिल्हा आणि तालुका या द्या ज्या दोन फील्ड आहे त्या पूर्ण भरलेल्या दिसून येणार आहेत. ह्या ऑलरेडी आपल्याला तहसीलदार कार्यालयाकडून फील्ड भरलेल्या येणार आहेत, त्या आपण भरण्याची गरज नाही. नव्याण्णव टक्के परिस्थितीमध्ये या फील्ड ऑलरेडी भरलेल्या येतील. जर नसेल तर आपल्याला फक्त आपला तालुका येथे निवडावा लागणार आहे. आता इथे खाली व्हिलेज किंवा वॉर्ड असे एक ऑप्शन आहे. व्हिलेज तुमच्या ऑर्डरवर जो गाव दिलेला आहे किंवा जो वॉर्ड, आता शहरासाठी वॉर्ड असणार आहे आणि गावासाठी विलेज असणार आहे, जे तालुक्यामध्ये असतील ते, जर शहर असेल तर तिथं वॉर्डनुसार आपल्याला वॉर्डचं नाव इथे लिहावं लागणार आहे. आणि जर आपण ग्रामीण भागात काम करणार असू तर इथे आपल्याला आपल्या गावाचं नाव द्यावे लागणार आहे. मे बी तुमच्या कार्यरत जर शिक्षक असाल तर त्या कार्यरत ठिकाणापासून तुमचं गाव दुसरं वेगळंसुद्धा असू शकतं किंवा तुम्ही जिथे कार्यरत आहात ते गावसुद्धा इथे असू शकतं. आता इथे आपण व्हिलेज जे आहे ते आपलं फीड करणार आहोत. व्हिलेज भरल्यानंतर आपण एकदा खात्री करून घ्यायची आहे की आपण आपल्या जो ऑर्डर आहे त्या ऑर्डरवरीलच गाव भरलेलं आहे किंवा वॉर्ड भरलेला आहे, कारण हे एकदा भरल्यानंतर ती माहिती फ्रीज होत असते आणि ती फ्रीज झालेली माहितीमध्ये आपल्याला कुठलाही बदल करता येत नाही. जेव्हा आपण स्क्रॉल डाऊन करू तेव्हा आपण आपलं इथून आपल्या तालुक्यातील नाव जे आहे ते इथे निवडू शकतो. तालुक्यातून नाव निवडा, वॉर्ड नाव किंवा जर शहर असेल तर तिथे वॉर्ड येईल, वॉर्डची माहिती निवडा, वॉर्डचं नाव निवडा. तुमचं नाव शोधण्यासाठी आपल्याला खाली स्क्रॉल डाऊन करता येईल. तुमच्या जे गावाचं नाव आहे सर्वेक्षणासाठी दिलेलं ते गाव निवडल्यानंतर आपण इथे स्टार्ट सर्वे केल्यानंतर आपला सर्वे सुरू होणार आहे. साइन इन ही प्रक्रिया पूर्ण होणार आहे. मित्रांनो, गाव निवडताना व्यवस्थित निवडा, जे ऑर्डरवर आहे तेच गाव निवडा, म्हणजे तुम्हाला कुठलाही एकदा गाव निवडल्यानंतर बदल करता येणार नाही. व्हिडिओ कसा वाटला ते कळवा, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम.